हा नमस्कार मंडळी, तर आज आपण बघणार आहोत नाशिक जिल्ह्यातील सिन्नर येथील हेमाडपंथी शैलीतील बाराव्या शतकातील श्री गोंदेश्वर महादेव मंदिर. चला तर बघूया.
हा आहे तो सिन्नर गावातून मंदिराकडे येणारा रस्ता. मंदिराच्या आवारात जाण्यासाठी प्रामुख्याने दोन रस्ते आहेत. एक आहे पूर्व दिशेला आणि हा आहे दक्षिण दिशेचा दरवाजा. पूर्व दिशेचा दरवाजा प्रामुख्याने बंदच असतो. आपण जात आहोत दक्षिण प्रवेशद्वारातून.
इथे आपल्याला वरती पायऱ्या चढल्यानंतर डाव्या साईडला बसण्याची व्यवस्था केलेली दिसते त्या काळामध्ये आणि इथे प्रवेशद्वारावरतीच नक्षीकाम पण केलेलं आहे आणि पुरातत्व विभागाने इथे नवीनच दरवाजा बसवलेला दिसतोय. इथून आतमध्ये आल्यानंतर आपल्याला प्रवेश मंडपाचे एकूण आठ खांब बघायला मिळतात आणि त्यावरती पण असं कोरीव काम केलेलं दिसतंय. मोठासा असा हा प्रवेश मंडप आहे. इथूनच आतमध्ये प्रवेश केल्यानंतर सुंदर असा निसर्गरम्य परिसर आणि समोर दिसणारं हे सुंदर असं मंदिर.
मंदिर लांबूनच बघितल्यानंतर इतकं सुंदर आणि आकर्षक मंदिर वाटतं. प्रवेशद्वाराच्या आतमध्ये आल्यानंतर डाव्या बाजूस आपल्याला इंग्लिश, हिंदी आणि मराठीमध्ये असलेला मंदिराच्या माहितीस्तव बोर्ड बघायला मिळतो. आणि एक विशेष म्हणजे मंदिराच्या चारही बाजूंनी दगडाचं कंपाऊंड केलेलं दिसतं.
हे मंदिर बाराव्या शतकातील हेमाडपंथी शैलीतील एक उत्तम बांधकामाचा नमुना आहे.
हे मंदिर पाच मुख्य मंदिरांचा समूह असल्याने त्याला शैव पंचायतन म्हटले जाते. यातील गोंदेश्वराचे शिवमंदिर मध्यावर असून सभोवताली चार उपदिशांना असणारी मंदिरे आहेत. वायव्येस गणेश मंदिर, नैऋत्येस पार्वती मंदिर, ईशान्येस सूर्य मंदिर आणि आग्नेयेस विष्णू मंदिर असे चार मंदिर आहेत. हे समोरच दिसणारं गणेश मंदिर आणि हा मंदिराच्या सभामंडपात प्रवेश करण्यासाठी दक्षिण दिशेचा असणारा दरवाजा. येथे पण दरवाजाच्या दोनही बाजूस बसण्यासाठी व्यवस्था केलेली दिसते आणि या प्रवेशद्वारावर पण अतिशय बारीक असं नक्षी कोरीव काम केलेलं दिसतं. काही नृत्य अप्सरा कोरलेल्या दिसतात यावरती पण. दरवाजाच्या दोनही बाजूस या नृत्य अप्सरा कोरलेल्या दिसतात.
हे आहे समोर दिसणारं नंदी मंडप. या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे येथे नंदीसाठी एक स्वतंत्र मंडप उभारला गेला आहे. इथून आपण मंदिराच्या सभामंडपात मुख्य प्रवेशद्वाराने प्रवेश करणार आहोत. येथील येथील प्रवेशद्वाराच्या मंडपामध्ये सुरसुंदरी कोरलेले दिसते. असं आकर्षक असं कोरीवकाम आणि नक्षीकाम केलेलं दिसतंय. आपण सभा मंडपात प्रवेश करत आहोत. इथून प्रवेश केल्यानंतर सभा मंडपात आपल्याला चार मुख्य खांब लागतात. प्रत्येक खांबावरती असं रेखीव असं कोरीव काम केलं आहे. त्यामध्ये सुरसुंदरी नृत्यिका कोरलेले आहे, श्रीकृष्ण शिखर तसेच वामन आणि नरसिंह अवतार कोरलेले आहेत. तसेच रामायणातील काही शिल्प या ठिकाणी कोरलेले आहेत. सभा मंडपाचा मुख्य जो कलश आहे त्याचं पण एक आकर्षक असं कोरीव काम आहे, आपण बघू शकता.
कुठं बोलला तू? शेपूट आहे. हम्म त्याच्याच अजून शेपूट वगैरे.
मानव पंथाचे चक्रधर स्वामी हे या मंदिरात येऊन गेले आहे. त्यामुळे आजही महानुभाव पंथाचे अनुयायी येथे येत असतात. हे आहेत सभामंडप नंतर येणारं अंतराळ. येथे पण आपल्याला कोरीव काम दिसतं. काही सुरसुंदरी नृत्यिका कोरलेल्या दिसतात. तसेच वरती पण बारीक कोरीव काम केलेले दिसतं.
आणि बाकी काही कोरीवकाम आहे, काही ते झीज झाल्यामुळे ते समजून येत नाही. पण वरती जर आपण बघितलं झूम केल्यानंतर काहीतरी रामायणातील काही पात्र रेखाटलेले दिसतात. पूर्ण गोलाकार कृतीमध्ये एक कोरलेलं दिसतं ते सुंदर असं रेखीव काम केलेलं दिसतं. अंतराळानंतर आपण गर्भगृहामध्ये प्रवेश करतो. प्रवेश करतानाच आतमध्ये आपल्याला सुंदर असं शिवलिंग बघायला मिळतं. आकाराने मोठं आहे आणि असं सुंदर असं शिवलिंग आहे. मंदिरातून बाहेर येताच आपल्याला उजव्या साईडला सूर्य मंदिर दिसते आणि डाव्या साईडला जे आहे ते विष्णूंचं मंदिर आहे. पण दोन्हीकडे पण जाणार आहोत. पहिल्यांदा जाऊया सूर्य मंदिराकडे. सूर्य मंदिर, सूर्यदेवतेची मूर्त. सूर्यमंदिर समोर जे दिसतं ते आहे स्वर्ग मंडप आणि इथं भग्न अवस्थेत असलेले नंदी महाराज. आता आपण जाणार आहोत स्वर्ग मंडपाकडे. या मंदिराची रचना अशी आहे, पहिले येतो स्वर्ग मंडप, त्यानंतर येतो नंदी मंडप, त्यानंतर येतो सभा मंडप आणि नंतर अंतराळ आणि नंतर शेवट येतं गर्भगृह, त्यामध्ये आपलं शिवलिंग. हा आहे स्वर्ग मंडप. याची थोडीशी पडझड झालेली आहे. वरचा जो गोल आहे त्याची अर्धी बाजू पडलेली आहे, पण यातून जो आकाश पाहण्याचा जो आनंद आहे तो वेगळाच आहे. आम्हाला पण राहून आम्ही पण येथे फोटोचा आनंद घेतला. दादा फोटो काढतच होते. आणि हा जो उजव्या साईडचा जो दरवाजा दिसतोय आपल्याला, हा पूर्व दिशेचा दरवाजा आहे मंदिराच्या आवारात येण्यासाठी. साधारणतः हा बंदच असतो.
मंदिराच्या समोर आल्यानंतर आपण जात आहोत विष्णू मंदिराकडे. समोरचे दिसणारं विष्णू मंदिर हे मंदिराच्या बाहेर असणारे शिवलिंग, नंदी महाराजांच्या म्हणजे नंदी मंडपच्या शेजारी असणारे शिवलिंग. जात आहोत विष्णू मंदिराकडे. हे आहेत मंदिराच्या नैऋत्य दिशेस असणारं गणेश मंदिर. सुबक अशी गणेश मूर्ती. हे आहेत मेन मंदिरावरील बाहेरचं नक्षीकाम. मंदिराच्या चारही बाजूने अशी हत्ती कोरलेले आहेत. जणू असं वाटतं की या मंदिराला हत्तींनीच उचलून धरलेलं आहे आणि याची पण तोडफोड केलेली दिसते. या मंदिराचे एक वैशिष्ट्य म्हणजे दक्षिणात्य मंदिर हे काळ्या पाषाणापासून बनलेले आहे, पण या मंदिराचे एक वैशिष्ट्य म्हणजे हा हे मंदिर पूर्णपणे लाल खडकापासून बनलेलं आहे. लाल मीन्स गुलाबी खडकापासून बनलेलं आहे. आणि या खडकाचं एक वैशिष्ट्य आहे की यावरती जे कोरीव काम करता ते अतिशय अवघड असतं. आहेत मकर. शिवलिंगातून येणारं पंचामृत या मकराच्या तोंडातून बाहेर पडतं आणि इकडे बाहेर जातं. आणि हे समोरच दिसणारं आहे पार्वती माता मंदिर. या मंदिरावरती पण सुरेख असं रेखीव कोरीव काम केलेलं दिसतं. या चारही मंदिर जे आहे साईडचे, सूर्य, विष्णू, गणेश आणि पार्वती माता मंदिर, या चारही मंदिरावरती असं सुबक रेखीव कोरीव काम केलेलं दिसतं आणि सर्वांची रचना से सारखीच आहे. हा मंदिराचा आवार परिसर कायमच स्वच्छता असते ते आणि इथे बसल्यानंतर एकदम असं प्रसन्न वाटतं. हे आहे गणेश मंदिर. गणेश मंदिरावरती पण बारीक आपण झूम करून जर बघितलं तर एकदम बारीक असं रेखीव करून काम केलेलं आहे. मंदिराचे वरचे कलश थोडेसे कमी झालेले दिसतात आणि मंदिराचे म्हणजे दगडांची पण झीज होत चाललेली दिसते. मुख्यतः लाल खडकाची ही झीज होत दिसते. आपण खाली जरी बघितलं खाली खडकावरती तर त्या खडकांची पण झीज होत चाललेली आहे.